नाताळ निमित्त ख्रिस्त जन्म महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा. नवापूर तालुक्यातील करंजी बुद्रुक येथे चर्च कौन्सिल चिंचपाडा यांचे मार्फत कार्यक्रमाचे आयोजन. नवापूर तालुक्यातील करंजी बुद्रुक येथे चर्च कौन्सिल चिंचपाडा यांचे मार्फत नाताळ निमित्त ख्रिस्त जन्म महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी बिशप पौलस पवार, अमरावती यांनी नाताळ उत्सव निमित्ताने जन्मलेल्या ख्रिस्ती बांधवांना बायबलमधून ख्रिस्त जन्मोत्सवाच्या बाबतीत उपदेश केला. यावेळी बोलताना ते म्हणाले की येशू ख्रिस्त या जगामध्ये मानवाचे तारण करण्यासाठी, प्रेम, प्रीती तसेच पाप क्षमेसाठी, मानवाचे उद्धार करण्यासाठी या जगामध्ये मानवरूपाने जन्म घेतला. या जगाला प्रेम, प्रीती व शांतीचा संदेश दिला. यानंतर जिल्हा परिषदच्या महिला बाल कल्याण सभापती संगीता गावित यांनी नाताळ निमित्ताने शुभेच्छा देताना सांगितले, नाताळ व येणारे नवीन वर्ष आपणास सुखाचे, समृद्धीचे व आरोग्यमय भरभराटीचे जावो. तुम्ही नेहमी गावित परिवारावर प्रेम केले आहे. यापुढेही तुम्ही असेच आमच्या परिवारावर प्रेम असू द्या व प्रार्थनेत आठवणीत ठेवा. यानंतर विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे यांनी पण नाताळाच्या शुभेच्छा ख्रिस्ती बांधवांना दिल्या. यावेळी टीम चर्च कौन्सिल चिंचपाडाचे अध्यक्ष रेव्ह प्रभुदास गावित व त्यांची संपूर्ण कमिटी, रेव्ह रमेश वळवी, रेव्ह विरजी वळवी, पायला कुवर, रेव्ह प्रदीप नाईक, कौन्सिल चिंचपाडा ख्रिस्ती मंडळी करंजी बुद्रुकचे अध्यक्ष विश्वास गावित, त्यांची संपूर्ण कमिटी तसेच सर्व पालक, सेवक, पास्टर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी करंजी बुद्रुक गावाचे लोकनियुक्त सरपंच RC Gavit, उपसरपंच आलू गावित सह मोठ्या संख्येने परिसरातील ख्रिस्ती बांधव उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विश्वास गावित यांनी केले तर आभार आदाम गावित यांनी मानले. तसेच टीम चर्च मंडळी करंजी बुद्रुकची संपूर्ण कमिटी व सदासिद्ध तरुण संघ करंजी बुद्रुक व सर्व मंडळींचे सभासदांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले.
सलाम. सर्वांना ख्रिसमसचे हार्दिक शुभेच्छा. प्रभू येशू ख्रिस्ताचा मनुष्य रूपात जन्म झाला तो दिवस ख्रिसमस किंवा नाताळ म्हणून आज आपण साजरा करीत आहोत. हा दिवस चर्चमध्ये जाणाऱ्या बांधवांसाठी आनंदाचा दिवस असतो, परंतु ख्रिस्त जन्म जगभरात सर्व जाती धर्माचे लोकांसाठी आनंदाचा दिवस असतो.
लूककृत शुभवर्तमान दुसरा अध्याय 10वे आणि 11वे वचनात म्हटलं आहे, तुम्हासाठी मोठ्या आनंदाची बातमी आहे जी सर्व लोकांसाठी आहे. आज दावीद राजाच्या नगरात संपूर्ण मानवजातीला तारणारा जन्मला आहे. तोच मसीहा, तोच प्रभू स्वामी आहे. बायबल म्हणतं, सर्व काही त्याच्याद्वारे उत्पन्न झाले. असं सृष्टीचा निर्माता, करता धरता, शरीर, प्राण, आत्माचा उद्धार करता प्रभू येशू ख्रिस्ताला सर्व जाती धर्माचे लोक वंदन आणि नमन करीत आहेत. मी, आम्ही, आपण देखील या तारणाऱ्या येशूची स्तुतीला धन्यवाद देत आहोत. येशू प्रभू परमेश्वराकडनं जगाला मिळालेली मोठी भेट आहे. बायबल म्हणतं, आता ख्रिस्तामध्ये आपण नवीन सृष्टी आहोत. जुने ते झाले, पहा सर्व काही नवीन आले आहे. वर्ष नवीन आहे, कपडे नवीन आहे. आता आपले जीवन नवे आचार, नवे विचार, नवे जीवनशैली नवीन करूया आणि यशस्वी जीवन जगण्यासाठी नवीन ऊर्जा, नवीन पंख, नवीन दृष्टिकोन, नवीन संकल्प करूया. जुने जे झाले ते विसरा. परमेश्वराने आपल्याला अद्भुत आशीर्वादाने सिद्ध केलं आहे, ते आपण प्राप्त करूया. प्रियांनो, या नवीन वर्षी आपण सर्वजण 2024 संकल्प कोणाचे पूर्ण झाले असतील तर देवाला धन्यवाद देऊ आणि कोणाचे संकल्प अपूर्ण राहिले असतील तर घाबरू नका. वर्ष बदलला आहे, परिस्थिती बदलली आहे, पण परमेश्वर तोच आहे, अभिवचन तेच आहे. वेळ प्रसंगी मित्र सुद्धा आपल्या सोबत नसतील, पण देव आपल्या सोबत आहे. तेव्हा नवीन वर्षी नवीन निर्णय, नवीन आत्मा, नवीन उत्साह, नवीन मन, नवीन शक्ती, नवीन संकल्प, नवीन दर्शन, नवीन वर्तन, नवीन जीवन धारण करून या आणि 2024 नवीन वर्षी नवीन रित्या नवीन आशीर्वादाचे होईल असं संकल्प घेऊन या. समृद्धीचा, प्रगतीचा, उन्नतीचा, वैभवशाली, आरोग्यमय, आनंदमय आणि भरभराटीचं जावं अशी प्रभू येशूचरणी मी प्रार्थना करते. जसं देवाने 2024 मध्ये आपला सांभाळ करून घेतलं, तसं 2025 मध्ये सुद्धा तो आपला सांभाळ करून घेणार. नवीन वर्षामध्ये सर्वांचे इच्छा मनोकामना पूर्ण व्हावं अशी मी प्रार्थना करते. हे प्रभू परमेश्वर, तू सर्वांना चांगली बुद्धी दे, सुबुद्धी दे, तू सर्वांचं रक्षण कर. आम्ही सर्व तुझे लेकरे आहोत, तू आमचा सांभाळ कर. तुम्ही सर्वजणी आमच्या गावित परिवारासाठी जे प्रार्थना करता त्यासाठी तुमच्या सर्वांचा मी मनापासून आभार व्यक्त करते.
नाताळ आणि येणाऱ्या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
प्रभू येशू आपल्या सर्वांना सुख, समृद्धी, भरभराटी, आरोग्यमय जीवन देवो, हीच प्रभूचरणी प्रार्थना आणि सर्वांना नाताळच्या व नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.